नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, संध्याकाळी ऑफिसमधनं घरी आली आणि येताना थोड्याशा भाज्या घेऊन आलेली होती आणि थोडेसे आवळे घेतलेले होते. अजून काही घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी, तर दूध वगैरे घेऊन आलेली. आल्यावरती पहिल्या खिडकी खिडक्या सगळ्या ओपन केल्या, बेडरूमची पण आणि हॉलची आणि किचनची पण. मला थोडासा घरात थंडावा यायला पाहिजे, थंड वारा यायला पाहिजे म्हणून मस्त खिडक्या ओपन केल्या. आणि मी इथे जी भाजी आणलेले, आवळे आणलेले, मला ॲक्च्युली आवळ्याचं सिरप पण बनवायचं होतं, म्हणजे ज्यूस बनवून ठेवायचं होतं. सो let see आता ह्याचा काय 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 बनवायचं ते मी विचार करेन. सध्या त्याला म्हटलं वॉश करून ठेवून देते मी. आणि मस्त त्याला मग वॉश करायला मी एका बाऊलमध्ये काढले जाळीवाल्या. आणि थोडीशी भाजी आणलेली आणि दूध आणलेलं एक लिटर. दुधाच्या पिशव्या पण मी वॉश करून ठेवते, कारण त्या सगळ्या मोठ्या ज्या कंटेनरमध्ये दुधाच्या असतात ते सगळं दूध लागून त्याला स्मेल येतं, वास येतं. मग फ्रीजमध्ये पण ठेवल्यावर परत ते वास येतं. म्हणून मी वरतून हलक्या पाणी टाकून वॉश केला की जे आजूबाजूचं कधी दुधाची पिशवी फुटलेली वगैरे असते तर ते दूध लागतं, मग ते स्मेल येतं. म्हणून मग मी ते पिशव्या सगळ्या धुते व्यवस्थित स्वच्छ आणि फ्रीजरमध्ये ठेवून देते. आणि आधीच्या ज्या पिशव्या असतात त्या मी काढून ठेवते, कारण मी स्टोअर करून ठेवते, कधी घाई गडबडीमध्ये कधी विसरायला होतं. म्हणून मी माझ्या आधीच्या मी स्टोअर केलेल्या पिशव्या होत्या त्या मी काढून ठेवल्या पाण्यामध्ये नॉर्मल व्हायला, कारण त्याचा पूर्ण फ्रोझन झालेलं, बर्फ झालेलं. आणि येताना इथे एक मोठं काळं वांगं आणलेलं. खूप दिवस झाले मला वांग्याचं भरीत बनवायचं होतं. सो आता म्हटलं आज भेटलं आणायचे आणि कधी टाईम मिळतं तर बघूया. त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करेनच बनवल्यावरती. आणि इथे मी मोठी मिरची आणलेली, जी तिखट नसते, पोपटी कलरची अशी. सो हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर ह्याचा आयदर मी ती भजी बनवेन किंवा आयदर मी ती भरेन. तर सो मी याचा विचार करत होते काय बनवू. सो मी जे काही बनवेन त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन, तुम्ही तो नक्की बघा माझा व्हिडिओ. तर मी इथे ते पण वॉश करून ठेवून देते म्हटलं, कारण धूळ असते, बाहेर असतात भाज्या सगळ्या आणि आपण तसंच फ्रीजमध्ये ठेवणार, कारण आपल्या फ्रीजमध्ये जेवण वगैरे असतो, मग त्याच्यावर जम्स वगैरे परत ते सगळे लागणार. म्हणजे माझं तरी थिंकिंग असं आहे, म्हणून मी आणल्यावर सगळ्या भाज्या आणि आपण ओपनमधल्या मी भाज्या आणते. मी असं पॅकेट्सवाल्या वगैरे भाज्या किंवा क्लीन वगैरे केलेल्या भाज्या मी नाही कधी घेत, त्या खूप महाग पण मिळतात.
सो आपण थोडीशी मेहनत करायची आणि घरी आल्यावर भाज्या वगैरे साफ करून ठेवायच्या. त्या दिवशी मी तुम्हाला बोलले मी मटार आणलेले एक दीड किलो, ते मी साफ करून फ्रोझन करायला ठेवून दिलेले. सो अजून पण मला आता मटार मगाशी पण मला दिसले, पण म्हटलं आता हा संडे वर्किंग आहे की सुट्टी आहे माहीत नाही मला, तर त्याप्रमाणे घेऊन यायला, कारण की वीक डेजमध्ये तर मला टाईम नाही मिळत ह्या सगळ्या गोष्टी करायला. रात्री आल्यावरती मग येईपर्यंत साडेनऊ दहा वाजतात, त्यानंतर मी जेवण वगैरे सगळं बनवून कधी मला टाईम नाही मिळत ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि तर मग मी हे दूध नेऊन बकेटमध्ये ठेवलं जिथे पाणी होतं तिथे नॉर्मल व्हायला. आणि आवळे आणि मी जे वांगं आणि मिरची आणलेले ते स्वच्छ करायला ठेवून दिलं. आणि नंतर मग म्हटलं आता ते म्हणजे पाणी गळेपर्यंत वगैरे काय करायचं, तर मी आतमध्ये फ्रीजमध्ये मला आज टमॅटोचा सूप बनवायचं होतं. सो म्हटलं बघूया ट्राय करूया, टाईम मिळाला तर मी बनवेन म्हणून. सो मी म्हणून टमॅटो बाहेर काढून ठेवले आणि फ्रीजमध्ये काही छोट्या मोठ्या वस्तू असतात आपल्या, रात्रीचे भाजी वगैरे काही उरलेलं असतं, तर म्हटलं ते आधी काढून ठेवून दे, कारण नॉर्मल होईल परत मग गॅस म्हणजे फ्रीजमधनं काढायचं लगेच गॅस गॅसवर ठेवायचं. सो गॅस पण खूप जास्त लागतो त्याला, कारण एकदम चिल्ड असल्यामुळे ल गरम व्हायला गॅस खूप जातो. म्हणून कुठलीही फ्रीजमधली वस्तू अगोदर एक पंधरा ते वीस मिनटं बाहेर काढून ठेवायची आणि नंतर मग तिला वाप गरम करायला ठेवायची. म्हणजे तोपर्यंत थोडंसं फ्रेश होऊन येते. सो मी इथे मस्त फ्रेश वगैरे म्हणजे आंघोळ वगैरे करून आली संध्याकाळी, कारण मी संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यावर डेली फ्रेश होतेच होते, कारण की तोपर्यंत आणि आता गरमीच्या दिवसामध्ये फ्रेश झालं तरच छान वाटतं. आणि मी किचनमध्ये आल्यावरती नेहमी माझे केस वरती बांधते. आज तरी येताना मी बाहेर म्हणजे आतमध्ये ओपन ठेवून आली, पण मी किचनमध्ये पण नाही बांधत. मी किचनच्या बाहेर असला असतानाच केस सगळे वरती बांधते. किचनमध्ये मी केस कधीच मोकळी सोडत नाही. आणि मग आता मी छान असे वरती केस बांधून ठेवली तर म्हणजे पडायची असे गळायचे वगैरे चान्सेस नाही किंवा काही नाही. आणि तुम्ही मला बघत असाल एकदम विदाऊट मेकअप फ्रेश असं आंघोळ वगैरे केल्यावरती नो मेकअप असं एकदम फ्रेश छान वाटतं आणि काम करायला पण जोश येतो. असं आपण नॉर्मल तर मेकअपमध्ये मी नसतेच, फक्त ऑफिसला जाताना काही पावडर आणि थोडंसं लिपस्टिक लावते तेवढंच. तर घरामध्ये तेवढा टाईम पण नाही मिळत मेकअप करायला आपल्याला. सो मी इथे फ्रेश झाली वगैरे आणि मग माझ्या कामांना सुरुवात केली. केस वगैरे वरती बांधल्यावरती काम करायला पण आपल्याला व्यवस्थित जमतं आणि केस अशी मध्ये येत नाही किंवा कधी गळत वगैरे असतील केस तर असे कुठे जेवणामध्ये वगैरे येणार नाहीत. त्यामुळे केस किचनमध्ये असताना तरी नेहमी वरती बांधूनच ठेवावी असं मला तरी वाटतं.
म्हणजे त्यांना सारखा आपला हात वगैरे लागणार नाही कसला किंवा काय, आणि तेच हात आपण मग जेवणाला वगैरे लावणार नाही, म्हणून केस नेहमी किचनमध्ये असताना वरती बांधून ठेवायची. मी फ्रेश व्हायला जायच्या अगोदर हे सगळं वॉश करून गेलेली होती, त्यातून छान पाणी गळून गेलेलं होतं मस्त. तर म्हटलं आता छान त्याला कॉटनच्या कपड्याने सगळ्या भाज्या पुसून, मिरची वगैरे पुसून ठेवूया, कुठे थोडंसं पाणी राहिलं असेल ते, आणि मग फ्रीज फ्रीजमध्ये ठेवून देऊया. सो जसं मला जमेल तसे मी ती भाजी आणि मिरचीची जी काही रेसिपी आहे ते तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन. सो तुम्ही थोडं वेट करा, लवकरच त्या दोघांची पण रेसिपी तुमच्यापर्यंत येईन. आणि मग छान मी त्याला मस्त पुसलं आणि एका माझं कंटेनर होतं प्लास्टिकचं, त्याच्यामध्ये अद्रक पण आणलेलं. तर मी अद्रक वॉश केलेलं होतं मगाशी, पण ते साईडला ठेवून पुसून ठेवून दिलेलं होतं, कारण मला सकाळी चहामध्ये अद्रक डेली लागतो. थंडी गरमी काहीही असू देत, हिवाळा उन्हाळा पावसाळा, मी डेली अद्रकचाच चहा पिते. मला उ विदाऊट अद्रक चहा जातच नाही. आणि हे बघा, ह्या सगळ्या भाज्या छान अशा धुतल्या आहेत मस्त, वांगं वगैरे मस्त अशा मिरच्या मिरच्या, आणि आता फ्रीजमध्ये ठेवून देते मी, कारण की सकाळी मला उठलं की चहा जेव्हा बनवते मला अद्रक लागतं आणि आज माझ्याकडे अद्रक सकाळी नव्हतं. सो मी थोडंसं वेलची टाकली चहामध्ये, पण तो काही चहा म्हणतात ना, रास नाही आया वो चहा हम लोग को, <laughs> असं झालं ते माझं. हां ठीक आहे, प्यायचं म्हणून प्यायलो आम्ही चहा, पण जी अद्रकच्या चहाला जी अशी म्हणतात ना ताजगी असते आणि जे अद्रकचा चहा पिल्यावर जो फ्रेशनेस वाटतो तो मला असा वेलची वगैरे टाकून पिल्यावरती नाही वाटत. सो मी डेली अद्रक टाकतेच टाकते चहामध्ये. आणि कढीपत्ता आणलेला थोडासा, सो तो डब्यामध्ये कोथिंबीरच्या ठेवून दिला, म्हटलं फोडणीला वगैरे असा. आणि जे आवळे आणलेले, हे आवळे बघा कसे माझे पळतात इकडे तिकडे, मस्त प पडलेत खाली आणि पडल्यावरती ते असे मस्त छान इकडे तिकडे पळायला लागलं, तर त्यांना मी पकडलं आणि धरून त्या कपड्यामध्ये मस्त बांधून छान पुसून काढलं आहे. बघा सगळ्यांना छान असं बांधून घेतलं त्याच्यामध्ये आणि मस्त पुसून काढलं, छान सुकं केलं, तो कपडा पण छान पुसून घेतला मस्त सुका आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला मी त्यांना. म्हणलं आता कधी मला टाईम मिळेल तेव्हा ज्यूस बनवायचा आहे किंवा कँडी बनवायची किंवा लोणचं बनवायचं, जे काही बनवायचं असेल ते म्हटलं मी नंतर, सध्या तरी मी त्यांना फ्रीजमध्ये ठेवून देते. सो मी त्यांना मस्त सुकून वगैरे असं धुवून वगैरे पुसून फ्रीजमध्ये ठेवून दिलं.
आणि
नंतर मग आता जेवायचं बाकी होतं, म्हटलं ठीक आहे चला पटापट जेवायला घेऊया. सो जेवायला मग ताटं काढली मी आणि जेवण वाढलं दोघांना आणि मी पण घेतलं. जेवण वगैरे म्हटलं पटकन आवरून आज थोडंसं लवकर झोपूया, कारण रोज झोपायला लेट होतं.
जवळजवळ मला सा बोलते ना साडे म्हणजे साडेबारा तर नाहीच, एक दीड तर वाजतोच. तर थोडंसं देवाच्या आंघोळ वगैरे करून आलेली, मग देवाच्या थोडंसं पाया पडलं, नमस्कार केला आणि जेवण वगैरे झालं आम्ही. आणि भांडी मग इथे आवरायची होती सगळी मला, कारण सकाळची पण आज थोडीशी भांडी बाकी होती माझी. आज सकाळी लेट झाल्यामुळे मला भांडी आवरता नाही आली. तर म्हटलं फक्त वॉश करून मी ठेवून दिलेली होती बेसिनमध्ये. संध्याकाळी आल्यावर म्हटलं मी आवरेन सगळं. सो मग पटापटा म्हटलं पहिलं किचन आवरून घेऊया आणि किचन आवरून झालं का मग भांडी वगैरे घासून घेऊया, कारण की मी भांडी ते छोटंसं टब मम्मीनी मला मग दिलं होतं माझ्या आईने, कारण की मी कि तुम्हाला सांगितलं की मी किचनवरच सकाळची भांडी ठेवून जाते, म्हणजे त्यातलं पाणी सगळं नितळून मग ते चांगले सा छान सुकी होतात आणि मग ती लावायला पण बरी पडतात. तर मम्मीने मला इथे छोटंसं टब दिला होता, तर मी छोटी छोटी जी भांडी आहे तसे ग्लास पेले वगैरे असे सो मी त्याच्यामध्ये टाकते, म्हणजे सगळं पाणी त्याच्यामध्ये गळलं तर मग ते मला काढून व्यवस्थित ठेवता येतात. मग किचनवर पण माझा पसारा तसा होत नाही. असं काही मोठा वगैरे असतील टोप कढई वगैरे किंवा मोठी ताटं वगैरे तर ती मी किचनवर ठेवते. पण मला ओपनच भांडी ठेवायला बरी वाटतात, कारण ती छान सुकतात, सगळं पाणी त्यातलं निघून जातं. तर त्यामुळे मला भांडी अशी पसरून ठेवायला छान वाटतात, पण ती नंतर आपण लावून ठेवू शकतो, असं काही नाही आहे. आणि ती छान सुकतात पण, त्यामुळे काही वाटत नाही अशी तिथे ठेवायला. सो मी सगळं किचन आवरून घेतलं, थोडंसं आपला टाईल्सवरती वगैरे कपडा मारला जरा, कारण की डेली थोडंसं हात फिर फिरवत राहिलं तर बरं वाटतं आणि म्हणजे जास्त धूळ होत नाही आणि नंतर जेव्हा आपण साफसफाई करतो तेव्हा आपला एक्स्ट्रा काम वाढत नाही. त्यामुळे डेली जर तुम्ही किचनच्या ग्रिलवरती म्हणा किंवा काचेवरती टाईल्सवरती डेली जर फक्त कपडा फिरवत जर राहिलात ना तरी पण तेवढी धूळ जमा होत नाही. कारण काही काही ठिकाणी मी बघितलं तर त्या लोकांचं जे बल्ब वगैरे असतात त्याच्यावरती पण खूप असं जाड जाड थर जमा झालेला असतो, कारण ते आपण फोडणी वगैरे देतो त्यामुळे ते तेलाचं जाऊन राब बसतो. सो मी डायनिंग टेबल वगैरे छान पुसून घेतला. आणि आज माझ्याकडे फ्रूट काहीच नव्हते, सगळे फ्रूट घरातले संपले होते, दोन दिवस झाले. पण मार्च एंडिंग इयर एंडिंगमुळे घरी यायला खूप लेट व्हायचं, साडेदहा पावणे अकरा व्हायचे, त्यामुळे मला फ्रूटवाला पण भेटायचं नाही, काय आणायला मिळायचं नाही फ्रूट. सो म्हटलं इथे आज काय बनवूयात, तर तो विचार चालू होता. सो मी ग्लास काढले आणि माझ्या बॉक्समधले फक्त आता चारच ग्लास राहिले आहेत. दोन ग्लासमुळे मी इथे हसते आहे मनातल्या मनात, कारण की दोन ग्लास तर गेले, आता तीन चार राहिलेत, त्यांचं काय होतं आहे माहीत नाही, खरं नाही आहे. सो मी इथे आवळे होते ते मी वरती फ्रीझरमध्ये ठेवले. ते मी फ्रीझरमध्ये का ठेवलेले आहेत तुम्हाला ना मी नंतर सांगेन आणि त्याचं मी काय करणार आहे त्याची रेसिपी पण तुम्हाला शेअर करेन, तुम्ही नक्की बघा. सो मी ते रोजचं सरबत आणलेलं होतं, तुम्हाला दाखवलं मी आता. समीरने त्या दिवशी घेऊन आलेला रोजचं सरबत. म्हटलं चला आज फ्रूट नाही आहे तर आपण आज सरबत बनवूया, कारण झोपताना तर सवय झाली थंडगार असं काहीतरी प्यायची रोजच्या रोज, ज्यूस म्हणा किंवा फ्रूट म्हणा किंवा मोजिटो म्हणा, असं काही ना काहीतरी बनवून पिऊन झोपायची सवय झालेली होती. सो मी ते ते रोजचं सिरप टाकलं, ज्यूस टाकलं आणि थंडगार थंडगार असं मी दूध काढलं, कारण की मी जे मगाशी बर्फ झालेलं दूध जे नॉर्मल करायला ठेवलं होतं ते पुन्हा फ्रीजमध्ये नेऊन ठेवलं वरती थंडगार व्हायला. सो मग ते पिशवी काढली आणि ती पिशवी कटिंग करून मी ते जे रोजचं मिल रोजचं सिरप टाकलं होतं, जे रोजचं सरबत टाकलं होतं काचेमध्ये, त्याच्यामध्ये मी टाकलं आणि वरतून आईसचे क्यूब टाकला आणि मस्त असं थंडगार रोजचं सरबत आम्ही मस्त पियालो आणि खूप छान लागत होतं, खूप छान झालं होतं. ते मी हळू, कारण त्या दिवशी मी दुधाची पिशवी अशी ओतायला गेली आणि ती ग्लासाच्या ऐवजी ग्लासाच्या बाहेर गेली आणि सगळं दूध किचनभर झालं. एक्स्ट्रा काम वाढतं त्याच्याने, बाकी काही नाही, आपली एक्स्ट्रा मेहनत वाढते. सो मी ते मस्त असं क्यूब्स टाकलं बर्फाच्या आणि त्याला छान असं मिक्स केलं मी तिन्ही ग्लासांमध्ये जे सरबत बनवलं होतं आणि थोडं टेस्ट करून बघितलं की कसं झालेलं आहे, तर अतिशय भन्नाट झालं होतं, खूप सुंदर. नाही साखर टाकायची गरज किंवा काय, फक्त ते सरबत टाकायचं, ज्याप्रमाणे तुम्हाला क्वांटिटी बनवायची आहे त्याप्रमाणे त्यामध्ये दूध टाकायचं आणि मस्त आईसच्या क्यूब टाकायच्या आणि मिक्स करायचं आणि थंडगार असं प्यायला घ्यायचं. दोघांना मी दोन ग्लास देऊ एक एक ग्लास देऊन आलेली, माझा इथे ग्लास राहिलेला होता. सो मी म्हटलं स्पून शोधत होती मी त्याला मिक्स करायला. सो स्पून घेतला मी आणि छान असं त्याला मिक्स केलं मस्त थंडगार. ते आईसच्या क्यूब पण त्यामध्ये छान असा वितळत चाललेला, त्यामुळे एकदम चिल्ड झालं होतं आणि गरमीमुळे थोडंसं असं थंडगार जरा प्यायला खूप छान वाटतं. तर मी सगळं किचनमध्ये सगळं आवरून ठेवलं, म्हटलं सगळं आवरलं की मस्त असं बसून मनसोक्त पिता येईल, नाही तर परत या किचनमध्ये हे आवरा ते आवरा, त्यापेक्षा म्हटलं सगळं आधी आवरून घेऊया आणि मस्त मग छान बसून सोफ्यावरती त्याची मजा घेऊया सरबतची. आणि मस्त झालेलं, खूप अतिशय सुंदर झालेलं होतं.
पियाली वगैरे आणि सगळे ग्लास वगैरे वॉश वगैरे करून ठेवले. श्री इथे बसलेला. म्हटलं ठीक आहे चल आता झोपायला जाऊया. ऑलमोस्ट तुम्ही बघा सर पावणे बारा होत आलेले होते आणि ह्या लोकांनी ए सी पण चालू केला नव्हता. सो मी जाऊन म्हटलं पहिला ए सी ऑन करते, कारण थोडा वेळ अगोदर ए सी लावला तर जरा चिल्ड होतं आणि झोप पण पटकन लागते. सो मी इथे हा आता हा व्हिडिओ संपवते आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मंडळी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी. आणि आपल्या ह्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, बाय, धन्यवाद, गुड नाईट.